मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की मी गावी आलेली आहे आणि अष्टमीचा दिवस होता आज. त्यासाठी पुरणाचा पोळीचा नैवेद्य जो आहे तो करण्यासाठी आम्ही घेतलं होतं, कारण 9 दिवसांची वात असते घरी आणि अष्टमीच्या दिवशी गोडाचा नैवेद्य केला जातो. पोळ्या करण्यासाठी मम्मीला मी मदत केली. पूजा झाल्यानंतर पोळीचा मस्त आस्वाद घेतला. इथे मम्मीने दुसऱ्या दिवशी घावणेसुद्धा केली होती आणि सकाळी सकाळी असे ताटात मला घावणे आणि चटणी मिळाली मस्तपैकी. राजनंदिनी आमची जी कडाकण्या आहेत त्या खाण्यामध्ये व्यस्त होती. त्या रात्री गावामध्ये एक छान कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला बोलवलं होतं. कार्यक्रम होता हळदी कुंकू आणि पैठणीचा, म्हणजे होम मिनिस्टर टाईपमध्ये. तो झाल्यानंतर आलो घरी, खूप उशीर झाला होता. आजी आली होती भेटायला आणि तिने पातोळ्या आणि दिवशी करून आली होती. याची रेसिपी मी दाखवली आहे. दुसऱ्या दिवशीचा हा दिवस आहे ज्याच्यामध्ये मम्मीने हे तेल तयार केलं आहे, हेअर ऑइल घरी, आणि ते तिला खूप चांगला फायदा पडला म्हणून सांगितलं. त्यामुळे ते आता मी घेऊन पण जाणार आहे. प्लस मी इथे अप्लाय करत होते. एक तासभर ते केसांवरती ठेवणार होते. त्या दरम्यान मग मी ह्या काकडीचे थालीपीठ म्हणजेच वाळकाची रासोळी जी आम्ही म्हणतो ती करायला घेतली, कारण मामा आला होता सकाळी सकाळी दूध घेऊन आणि मामाला म्हटलं बस मी एक करून देते तुला, आणि ही करायला घेतली. खूप जुनी रेसिपी आहे, मी जवळजवळ 8वी 9वी असल्यापासून हे करते आणि मला ही प्रचंड आवडते. मग मामाला ही करून दिली आणि त्यानंतर आम्ही बाकी सगळ्यांनी सुद्धा खाल्लेली. याची डिटेल रेसिपी मी नक्कीच शेअर करेन.